आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. हातकणंगले पेठवडगाव हुपरी येथील शिव शिवराज्य भवनसाठी कोट्यवधी रुपयांचा निधीची मंजुरी. लोकसभेत मराठा आरक्षणासाठी उठवलेला आवाज, मराठा बांधवांना कुणबी दाखल्यांसाठी केलेला पाठपुरावा आदी मराठा समाजासाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन लोकसभा निवडणुकीसाठी हातकणंगले तालुका सकल मराठा समाज समन्वय समितीच्या वतीनं खासदार धैर्यशील माने यांना हातकणंगले येथील बैठकीत पाठिंबा जाहीर करण्यात आला. ज्येष्ठ मराठा समन्वयक बी एम पाटील म्हणाले, खासदार धैर्यशील माने यांनी मराठा समाजासाठी केलेलं काम कौतुकास्पद आहे. मागील लोकसभा निवडणुकीतही त्यांना पाठिंबा दिला होता. निवडून आल्यानंतर त्यांनी नेहमीच मराठा समाजासाठी योग्य व्यासपीठावर आवाज उठवलाय, म्हणून यावेळच्या लोकसभा निवडणुकीसाठीही त्यांना पाठिंबा देत आहोत. गावागावात मराठा भवन व्हावेत यासाठी धैर्यशील माने यांनी भविष्यात काम करावं अशी मागणीही पाटील यांनी केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना निरीक्षक पांडुरंग पाटील म्हणाले, मराठा बांधवांनी धैर्यशील माने यांना पुन्हा खासदार करण्यासाठी जीवाचं रान करावं. खासदार माने म्हणाले की शिवराज्य भवन ही संकल्पना महाराष्ट्रात प्रथमच आपल्या मतदारसंघात राबवली असून हातकणंगले, वडगाव, हुपरी, शिरोळ, मलकापूर अशा विविध ठिकाणी शिवराज्य भवन उभारणीकरिता कोट्यवधी रुपये मंजूर केले असून काही ठिकाणी प्रत्यक्ष कामालाही सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षण, कुणबी दाखले यासाठी समाजाच्या कामासाठी प्रामाणिकपणे काम केलं असून भविष्यातही समाजबांधवांच्या कामासाठी तत्पर असणार आहे. निश्चितपणे मराठा समाजाला पाठबळ देण्याचं काम माझ्यातून घडेल असा विश्वास देतो. यावेळी मराठा महासंघाचे इचलकरंजी शहराध्यक्ष संतोष सावंत, समन्वयक सुनील काटकर, प्रवीण केरले यांनी मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन गजानन खोत यांनी केलं. समन्वय समितीचे सदस्य रमेश पाटील यांनी आभार मानले. बैठकीस गोगा बांदार, निशिकांत पाटील, रमेश घोरपडे, दिलीप खोत, अमित गर्जे, सचिन शिंदे, अरविंद माने, मिथुन जाधव, डॉक्टर प्रदीप पाटील, प्राध्यापक राजाराम झपाटे, जयसिंग शिंदे, सदाशिव अपराध, डॉक्टर अभय यादव, संदीप पवार, नितीन गायकवाड आदींसह मराठा समन्वयक समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी समन्वय समितीचे सचिव भाऊसाहेब भास्के यांनी स्वागत व प्रास्ताविकात समितीच्या कार्याचा आढावा घेतला.